गुप्त पद्धतीने गर्भलिंग निदान करणाऱ्या केंद्रावर धाडी टाकाव्यात असे आदेश प्रभारी जिल्हाधिकारी कुलदीप जंगम यांनी दिले आहेत.
गर्भधारणापूर्व आणि प्रसवपूर्व निदान तंत्र अंतर्गत लिंग निवडीस प्रतिबंध करण्यासाठी जिल्ह्यातील गुन्हे दाखल प्रकरणांचा आढावा घेण्यात आला. गुप्त पद्धतीनं गर्भलिंग निदान करणाऱ्या केंद्रांवर धाडी टाकण्याचे आदेश आरोग्य यंत्रणेला देऊन सोनोग्राफी केंद्राची तपासणी करण्याचे निर्देशही प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिले. दरम्यान जिल्ह्यातील एड्स प्रतिबंध, लिंग निवड प्रतिबंध आणि तंबाखू नियंत्रणाकरता जिल्हा दक्षता समिती आणि जिल्हास्तरीय समन्वय समितीची बैठक प्रभारी जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषदेच्या शिवरत्न सभागृहात पार पडली. या बैठकीस जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी, जिल्हा नोडल अधिकारी डॉक्टर अभय शिंदे तसंच स्त्री भ्रूण हत्येविरोधात कार्यरत स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रभारी जिल्हाधिकारी जंगम यांनी एड्स बाधित रुग्णांना वेळेवर औषधं मिळतात का याचा आढावा घेतला. औषधांच्या तुटवड्याबाबत त्यांनी माहिती जाणून घेतली आणि जनजागृतीकरता जिल्ह्यात शिबिरं घेण्याच्या त्यांनी यावेळी सूचना दिल्या. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाच्या अनुषंगानं शाळा, महाविद्यालय, रेल्वे स्टेशन, बसस्थानक, गॅरेज आदी ठिकाणी फलकाद्वारे जनजागृती करण्याचे निर्देश जंगम यांनी देऊन तंबाखू आणि गुटखा विक्रेत्यांवर कारवाई करण्याबाबतचे आदेश त्यांनी दिले. प्रारंभी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनी PCPNDT कायद्याअंतर्गत सुरू असलेल्या कामकाजाची माहिती त्यांनी या बैठकीदरम्यान दिली.